rahul गांधींनी निवडणुकीच्या निकालाला फिक्सिंग म्हटलंय, पण निवडणूक आयोगानं काय केलं? त्यांनी एकेका मुद्द्यावर काँग्रेसच्या या नेत्याच्या आरोपांची धज्जी उडवली आणि राहुल गांधींच्या बोलण्यामागचं अपुरं ज्ञान चव्हाट्यावर आणलंय. काय आहे हा प्रकार? चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. राहुल गांधींनी पुन्हा एकदा निवडणूक निकालावर संशय व्यक्त करत थेट फिक्सिंगचा आरोप केलाय. ते म्हणाले, महाराष्ट्रात निकाल ठरवूनच लावले गेले. निवडणूक आयोग आणि सत्ताधारी पक्ष यांनी संगनमत केलं, पण निवडणूक आयोगानं थेट, ठाम आणि पुराव्यानिशी उत्तर देत राहुल गांधींचे सर्व आरोप उधळून लावले. आयोग म्हणतो, सगळी निवडणूक प्रक्रिया ही कायद्यानुसार, पारदर्शक पद्धतीनं आणि सर्व पक्षांच्या उपस्थितीत पार पडले. मतमोजणी केंद्रांवर काँग्रेसचेच प्रतिनिधी होते. मग नेमकं काय फिक्स झालं हे राहुल गांधींनी सांगावं. पुढे राहुल गांधी म्हणाले, शेवटच्या 2 तासात अचानक 65 लाख मतं पडली, ही बाब संशयास्पद आहे. यावर आयोगाने उत्तर दिलंय की शेवटच्या 2 तासात 1 कोटी 16 लाखांपेक्षा जास्त मतदान अपेक्षित होतं, पण प्रत्यक्षात तिच्या निम्मच म्हणजे 65 लाखच मतं पडली. म्हणजे संशय व्यक्त करण्याचं कारणच नव्हतं. राहुल गांधींचा आणखी एक आरोप होता, मतदानाच्या आकडेवारीत फेरफार झाला. तर आयोग म्हणतो, प्रत्येक टप्प्यावर वेळोवेळी आकडे अधिकृत वेबसाईटवर आणि माध्यमांमधून प्रसिद्ध करण्यात आले. सर्व पक्षांचे एजंट्स मतमोजणी केंद्रांवर उपस्थित होते. मग फेरफार कसा शक्य आहे? तसेच राहुल गांधींनी मतदान याद्यांमध्ये बोगस नावे असल्याचा आरोप केला. यावर आयोग म्हणतो, मतदार यादी ही कायद्याच्या चौकटीत तयार होते आणि प्रसिद्ध होण्याआधी सगळ्या पक्षांना आक्षेप नोंदवण्याची संधी दिली जाते. या निवडणुकीत जवळपास 10 कोटी मतदारांपैकी फक्त 89 अपील्स दाखल झाली होती, म्हणजे 0.0009% एवढ्या नगण्य आकड्यावर बोगस यादीचा आरोप म्हणजे फक्त राजकीय स्टंटबाजी. राहुल गांधींचा पुढचा दावा होता, काँग्रेसच्या मतमोजणीत प्रतिनिधींना योग्य माहितीच मिळाली नाही. तर आयोग म्हणतो, मतमोजणी केंद्रांवर काँग्रेससह सर्व पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते आणि कोणतीही लेखी तक्रार नोंदवलेली नाही. हे आरोप म्हणजे निष्पक्ष यंत्रणेवर आक्षेप घेण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे. शेवटी राहुल गांधी म्हणाले, आयोग जनतेला माहिती देण्यात अपयशी ठरला. पण आयोगानं स्पष्ट केलंय की काँग्रेसच्या 24 डिसेंबरच्या तक्रारीला लेखी उत्तर देण्यात आलं असून ती माहिती आयोगाच्या वेबसाईटवरही उपलब्ध आहे. त्यामुळे गप्प बसणे वगैरेचा आरोपच निरर्थक ठरतो. सगळं चित्र पाहिलं तर एक गोष्ट स्पष्ट होते, राहुल गांधी यांना पराभव पचवता येत नाही, म्हणून ते लोकशाहीवरच संशय घेतात. आकडे चुकीचे मांडून वातावरण गोंधळात टाकण्याचा प्रयत्न करतात. पण आजचा भारत आकडे समजून घेतो, प्रश्न विचारतो आणि उत्तरं मागतो. निवडणूक आयोगानं राहुल गांधींच्या प्रत्येक मुद्द्यावर रोखठोक उत्तरं दिलेत आणि ते वाचून एकच विचार मनात येतो, लोकशाहीवर आरोप करणं सोपं असतं, पण पुराव्यानं सिद्ध करणं हेच खरं आव्हान आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.